वळूया पुढच्या बातमीकडे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामधून शरद पवार गटाकडून निवडणूक लढवण्याची खुली ऑफर खासदार अमोल कोल्हे यांनी आमदार Nilesh Lanke यांना दिली आहे. Nilesh Lanke यांनी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी दक्षिणेत वाजवावी असं कोल्हे म्हणाले. दुसरीकडे लोकसभा लढवण्याचा विचार करण्याचं प्रत्येकाला स्वातंत्र्य असल्याचा टोला राधाकृष्ण विखे पाटील यांनी लगावलाय.
महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी दिल्लीच्या तख्ताला खांब फोडणारा असा जर लोकनेता आमच्या खांद्याला खांदा लावून संसदेत आला तर जबाबदारी तुमच्या सगळ्यांची. यावर लोकनेत्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि आई जगदंबेकडे हीच प्रार्थना आहे की महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी दक्षिण नगरमध्ये वाजली पाहिजे.
निवडणूक लढवण्याचे सगळ्यांनाच अधिकार आहेत, त्यामुळे त्याने निवडणूक लढवणं काय यात आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. ते राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, तर ते अजितदादांसमेत आलेले आहेत. अजितदादांनीच ते ठरवायचे याच्यात काय करायचं आहे. पण असं आहे की लोकशाही प्रक्रियेमध्ये प्रत्येकाला तो अधिकार आहे.